नमस्कार, आता धक्कादायक बातमी समोर येते. कोल्हापूर येथून भवानी ज्योत घेऊन येताना वाटेत थांबलेल्या पिकअपला भरगाव जाणाऱ्या टेम्पोने पाठीमागून जोराने धडक दिली आहे. या अपघातात डिस्कळ तालुका सांगोला येथील श्री लक्ष्मीदेवी नवरात्रोत्सव मंडळाचे 12 तरुण जखमी झाले असून एकाची प्रकृती गंभीर असल्याने त्याच्यावर सांगली येथे खासगी रुग्णालयात उपचार सुरू आहेत. ही घटना आज गुरुवार पहाटेच्या सुमारास विजापूर गुहागर मार्गावरील जांभूळवाडी पाटी, तालुका जत, जिल्हा सांगली येथे घडली आहे. दरम्यान जखमीवर जत येथे खासगी व ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू आहेत. मात्र अपघातानंतर तरुणांनी सकाळी 7 वाजण्यापूर्वीच भवानी ज्योत गावात घेऊन दाखल झाले. डिस्कळ येथील लक्ष्मीदेवी नवरात्र उत्सव मंडळाचे सुमारे 150 तरुण भवानी ज्योत आणण्यासाठी बुधवारी चारचाकी दुचाकीवरून कोल्हापूर येथे श्री महालक्ष्मी मंदिरात गेले होते. गुरुवारी पहाटे 3च्या सुमारास ज्योत घेऊन परत येताना पिकअप जांभूळवाडी पाटी या ठिकाणी थांबली होती. दरम्यान नागजकडून विजापूरकडे जाणाऱ्या टेम्पोने पिकअपला पाठीमागून जोराने धडक दिल्याने हा अपघात घडलाय. धन्यवाद. पाहत रहा CBS news Marathi.